हॅलो माझ्या मैत्रिणींनो, जय जय रामकृष्ण हरी. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो तुमच्या, माझ्या, आपल्या सगळ्यांच्या घरात कुठेतरी दडलेला आहे. तुम्ही कधी विचार केलाय का, सून नेहमी सासूला चुकीचं का समजते? मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का? माझ्या एका मैत्रिणीचं नुकतंच लग्न झालं. ती खूप खुश होती, पण काही दिवसांनी ती मला भेटली आणि रडायला लागली. ती म्हणाली, मी कितीही प्रयत्न केले तरी सासूबाईंना माझ्यात काहीतरी कमीच दिसतं. मी तिला विचारलं, पण झालं तरी काय? ती म्हणाली, सकाळी उठून मी माझ्या पद्धतीने घर आवरत होते. सासूबाईंनी येऊन सांगितलं, अगं असं नाही, हे असं ठेव. त्यांना हे सांगायचं होतं की घरातल्या वस्तू कशा ठेवायच्या, पण मला वाटलं की त्या मला तू मूर्ख आहेस, तुला काहीच येत नाही असं म्हणत आहेत. बघा, सासूबाईंचा हेतू कदाचित चांगला असेल, त्यांना फक्त त्यांच्या पद्धतीनुसार घर हवं असेल, पण माझ्या मैत्रिणीला ते आपल्या स्वातंत्र्यावरचं बंधन वाटलं. आपल्या प्रत्येकीला एक गोष्ट माहिती आहे की सासूचा काळ वेगळा होता. त्यांच्या काळात मोबाईल नव्हते, त्यांच्या गरजा वेगळ्या होत्या. आणि आज आपण या नवीन पिढीच्या मुली, आपल्याला आपलं आयुष्य आपल्या पद्धतीने जगायचं आहे. मग जेव्हा दोन वेगवेगळ्या पिढ्यांचे विचार एकाच घरात एकत्र येतात तेव्हा असा संघर्ष होतो. पण हा संघर्ष केवळ पिढ्यानपिढ्यांमधल्या अंतरांमुळे होतो का, की यामागे आणखी काही खोल कारणं दडलेली आहेत? आज आपण या प्रश्नाची उत्तरं शोधणार आहोत. पण हा संघर्ष केवळ पिढ्यांमधील अंतरांमुळे होतो का, की यामुळे आणखी काही खोल कारण दडलेली आहेत? आज आपण या प्रश्नाची उत्तरं शोधणार आहोत. आपण पिढ्यांमधील दरी कशी गैरसमज निर्माण करते, प्रत्येक स्त्रीचा मी किंवा ओळख का महत्त्वाची असते आणि संवादातील चुका कशा मोठ्या गैरसमजांना जन्म देतात हे सखोलपणे पाहणार आहोत. एवढंच नाही तर काही वेळा भावनात्मक ओझं आणि समाजाचा दबावसुद्धा या नात्यावर कसा परिणाम करतो हे समजून घेणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आज आपण फक्त या नात्यातील समस्यावर बोलणार नाही, तर या सगळ्या समस्यांची मूळ कारणं शोधून त्यावर काही सोपे उपायही पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया या संघर्षाच्या पहिल्या कारणापासून, पिढ्यांमधील दरी. सासू सुनेच्या नात्यातील संघर्षाचं पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे पिढ्यांमधील दरी. कल्पना करा, सासूबाईंची पिढी. त्यांच्या काळात मुलीचं शिक्षण कमी असायचं, लवकर लग्न व्हायची. मुलीसाठी घर सांभाळणं, कुटुंब आणि मुलांना वाढवणं हे जीवनाचं सर्वात मोठं ध्येय मानलं जायचं. त्यांचा अनुभव म्हणजे मी माझ्या सासूबाईसोबत असं वागले तेव्हा आमच्या घरात शांतता होती किंवा माझ्या काळात आम्ही सगळ्या गोष्टी वेळेवर करायचो.
त्यांच्यासाठी शिस्त म्हणजे सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून देवपूजा करणं, तुळशीला पाणी घालणं आणि त्यानंतर घरातील काम करणं. हे संस्कार त्यांना त्यांच्या आईकडून मिळाले. त्यांच्यासाठी हेच योग्य आहे, कारण त्यांनी या पद्धतीने जगूनच एक यशस्वी घर चालवलं आहे. पण आजची सून ती एका वेगळ्या पिढीतली आहे. तिच्यासाठी जग पूर्णपणे बदललं आहे. तिने शिक्षण घेतलं आहे, तिला स्वतःचं करिअर करायचं आहे, तिची जीवनशैली वेगळी आहे. ती रात्री उशिरापर्यंत काम करते किंवा कदाचित तिचा अभ्यास करते. तिचे मित्रमैत्रिणी वेगळे आहेत आणि तिचा जगण्याचा वेग खूप फास्ट आहे. तिच्यासाठी लवकर उठणं हे महत्त्वाचं नसतं, तर वेळेवर काम पूर्ण करणं महत्त्वाचं असतं. मग ते काम ती सकाळी करू दे किंवा रात्री उशिरा. तिच्यासाठी स्वातंत्र्य म्हणजे स्वतःच्या अटीवर जगणं, आपले निर्णय स्वतः घेणं आणि कोणाच्याही सांगण्यानुसार नव्हे तर आपल्या सोयीनुसार काम करणं. याचमुळे जेव्हा सासूबाई आपल्या पिढीच्या अनुभवानुसार काही बोलतात, जसं की अगं लवकर उठ म्हणजे काम वेळेवर होतील, तेव्हा त्यांच्या मनात फक्त घराची शिस्त असते. त्यांना हे सांगायचं असतं की हे तुझ्यासाठी आणि घरासाठी चांगलं आहे. पण सुनेच्या कानावर ते नियंत्रण म्हणून पडतं. तिला वाटतं माझ्या स्वातंत्र्यावर बंधन आणलं जातंय, मला माझं आयुष्य माझ्या पद्धतीने जगू देत नाहीत. तुम्ही हे उदाहरण तुमच्या आजूबाजूला नक्कीच पाहिलं असेल. घरात सून कामावरून दमून आलेली असते, तिला जरा आराम करायचा असतो. तेवढ्यात सासूबाई तिला म्हणतात, अगं किती उशीर झाला, घरी लवकर यायला हवं. सासूबाईंच्या मनात फक्त काळजी असते, पण सुनेला वाटतं मी इतकी मेहनत करून येते आणि यांनी लगेच मला लेक्चर द्यायला सुरुवात केली. हा फरक एका रात्रीत निर्माण झालेला नाही, तर तो दोन वेगवेगळ्या पिढ्यांमधील विचारांच्या अंतरामुळे आलेला आहे. पण विचार करा, हेच एकमेव कारण आहे का? नात्यांची ही गुंतागुंत फक्त पिढ्यांमुळे होते की त्यामागे आणखी काही भावनिक कारणं आहेत? चला ते आपण पाहूया. ओळखीचा संघर्ष. मैत्रिणींनो, सासू सुनेच्या नात्यातील संघर्षाचं दुसरं आणि खूप महत्त्वाचं कारण म्हणजे ओळखीचा संघर्ष. विचार करा, प्रत्येक स्त्रीला एक स्वतःचं मी असतं, तिची एक वेगळी ओळख असते. जेव्हा एखादी मुलगी लग्न करून सासरी येते तेव्हा तिला नवीन कुटुंबाचा भाग व्हायचं असतं, पण त्याचवेळी तिला तिची स्वतःचीही ओळख जपायची असते. इकडे सासूबाईंना वाटतं मी इतकी वर्ष हे घर सांभाळलं आहे, माझ्या काही पद्धती आहेत, काही नियम आहेत, आता ही नवीन आली आहे तर तिने माझ्या पद्धतीने वागावं. सासूबाईंना असं वाटतं की सुनेने त्यांच्या साच्यात फिट्ट बसावं.
त्यांच्यासारखं वागावं. पण सून सून म्हणते, मी लग्न करून आलीये म्हणजे माझी ओळख संपलेली नाही. मला माझ्या पद्धतीने जगायचं आहे, मला माझ्या आवडीनुसार कपडे घालायचे आहेत, माझ्या वेळेनुसार कामं करायची आहेत. या ओळखीच्या संघर्षामुळे सुनेला सासूचं प्रत्येक बोलणं आपल्या अस्तित्वावरचा हल्ला वाटतो. जरी सासूने सहजपणे नॅचरल गोष्ट सांगितली तरी सुनेला ते तिच्या स्वातंत्र्यावर बंधन वाटतं. उदाहरणार्थ, सासूने सहज म्हटलं, अगं ही भाजी जरा वेगळ्या पद्धतीने कर. सासूबाईंना कदाचित फक्त एक नवीन रेसिपी सुचवायची असेल, पण सुनेला वाटतं मी स्वयंपाक चांगला करत नाहीये असं त्यांना म्हणायचं आहे. हे फक्त स्वयंपाकापुरतं मर्यादित नाही. सासूने सहज विचारलं, आज ऑफिसमध्ये काय झालं? सासूबाईंना फक्त मुलाच्या आणि सुनेच्या आयुष्यात सामील व्हायचं असतं, पण सुनेला वाटतं माझ्या कामात यांना ढवळाढवळ करायची आहे, यांना माझ्यावर कंट्रोल करायचं आहे. या ओळखीच्या लढाईत नात्याची वीण ढिली होते. सासूला वाटतं की ही मुलगी माझं ऐकत नाही आणि सुनेला वाटतं की यांना माझा स्वीकारच करायचा नाही. पण तुम्हाला माहिती आहे का, काही वेळा शब्दांचा अर्थच गैरसमज निर्माण करतो. काही वेळा सासूचा हेतू खूप चांगला असतो, पण बोलण्याचा टोन वेगळा असतो, त्यामुळे त्यांचा अर्थ पूर्णपणे बदलून जातो. चला ते कसं ते पाहूया. गैरसमज आणि शब्दांचा खेळ. तुम्ही तुमच्या आयुष्यात अनुभव घेतला असेल की एखादी व्यक्ती खूप चांगलं बोलत असते, पण तुम्हाला त्या बोलण्याचा अर्थ वेगळाच लागतो. असं का होतं? कारण बऱ्याचदा सासूचा हेतू खूप चांगला असतो, पण बोलण्याचा टोन किंवा पद्धत वेगळी असते, त्यामुळे त्या बोलण्याचा अर्थ पूर्णपणे बदलून जातो. चला एक उदाहरण पाहूया. एका घरात सासूबाई आणि सून जेवायला बसतात. सासूबाई भाजीचा पहिला घास घेतात आणि म्हणतात, अगं भाजी थोडी जास्त तिखट झालीये. तुम्ही विचार करा, सासूबाईंच्या मनात एक असेल. तुम्ही विचार करा, सासूबाईंच्या मनात काय असेल? त्यांना कदाचित साधं ऑब्झर्वेशन सांगायचं असेल, पुढच्या वेळी थोडं तिखट कमी घाल असं त्यांना सुचवायचं असेल. त्यांचा उद्देश सुनेला दुखावण्याचा नसतो, तर एक साधा अभिप्राय देण्याचा असतो. पण सुनेच्या कानाला हे वाक्य कसं ऐकू येतं? तू स्वयंपाक नीट करत नाहीस, तुला स्वयंपाक जमत नाही, माझ्या मुलाला तिखट आवडत नाही, पण तुला साधी गोष्ट कळत नाही. बघा, सासूबाईंच्या मनात चांगला स्वयंपाक हा विचार असतो, तर सुनेला मी चांगली नाही असं वाटतं. याला म्हणतात परसेप्शन गॅप. एका व्यक्तीचा हेतू इंटेन्शन आणि दुसऱ्याची समज परसेप्शन यात खूप मोठं अंतर असतं आणि या अंतरामुळेच गैरसमजाची भिंत उभी राहते. पण ही नकारात्मक प्रतिमा मनात का तयार होते आणि सासू सुनेच्या नात्यात हे भावनिक ओझं का येतं? चला ते समजून घेऊया. भावनात्मक ओझं. एका आईसाठी तिचा मुलगा हे तिचं सर्वस्व असतं. तिने त्याला पोटात 9 महिने वाढवलेलं असतं, त्याच्यासाठी रात्रंदिवस कष्ट केलेले असतात.
त्याच्या प्रत्येक लहान मोठ्या गरजा पूर्ण करण्यासाठी तिने आपलं आयुष्य वेचलेलं असतं. आणि मग एक दिवस तिच्या आयुष्यात दुसरी एक स्त्री येते, म्हणजे सून. आणि अचानक त्या आईची जागा कोणीतरी दुसरी घेत असते. ही जागा काही साधीसुधी नसते, तर ती तिच्या मुलाच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाची जागा असते. हे आईसाठी खूप मोठं भावनिक आव्हान असतं. नकळतपणे ती आपल्या मुलाबद्दल पॉझिटिव्ह होते. तिला असं वाटतं की माझ्या मुलावरचा हक्क कमी होतोय का, किंवा माझ्या मुलाला आता माझी गरज उरली नाहीये का, हे विचार तिच्या मनात येतात आणि यामुळे ती सुनेसोबत थोडी वेगळ्या पद्धतीने वागू लागते. येथे सासूचा हेतू वाईट नसतो, तिच्या मनात फक्त आपल्या मुलासाठी असलेली काळजी आणि आपुलकी असते. पण सुनेला ती स्पर्धा वाटते. सुनेला वाटतं की सासूबाई मला त्यांच्या मुलासोबत कॉम्पिटिशन समजतात. त्यांच्यामुळे सासूचं प्रत्येक ॲक्शन, मग ते प्रेमाने किंवा काळजीने केलेलं असलं तरी सुनेला एक अटॅक वाटू लागतो. उदाहरणार्थ, मुलाला खोकला आला तर सासू म्हणते, बाळा गरम पाणी घे. हे ऐकून सुनेच्या मनात विचार येतो, मी त्यांची काळजी घेत नाहीये असं यांना दाखवायचं आहे का? पण या सगळ्या समस्यावर उपाय काय? या नात्याला पुन्हा एकदा सुंदर बनवण्यासाठी काय करता येईल? चला ते पाहूया. तर मैत्रिणींनो, आपण या नात्यातील गैरसमजांची अनेक कारणं पाहिली. पिढ्यांमधला फरक, ओळखीचा संघर्ष, शब्दांचे गैरसमज आणि भावनिक ओझं. पण प्रश्न असा आहे की यावर उपाय काय? हे नातं कधी सुधारू शकत नाही का? यावर नक्कीच उपाय आहे. कारण खरा प्रश्न मनापासूनचा वाईटपणा नाही, तर समजून घेण्यातील दरी आहे. जर आपण ही दरी कमी करू शकलो तर हे नातं नक्कीच सुंदर होऊ शकतं. यासाठी काही सोप्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला करता येतील. पहिला उपाय, सासूबाईंनी थोडं सॉफ्ट बोलणं शिकलं पाहिजे. जेव्हा त्यांना सुनेला काही सांगायचं असेल तेव्हा तू असं का केलंस ऐवजी आपण असं करून पाहूया का असा प्रश्न विचारू शकतात. एका छोट्याशा शब्दाच्या बदलामुळे गैरसमज टाळता येतो. दुसरा उपाय, सुनेने सासूच्या काळाची पार्श्वभूमी समजून घ्यायला हवी. तिच्यासाठी घर, संस्कार आणि नियम किती महत्त्वाचे आहेत हे समजून घेणं आवश्यक आहे. त्यांच्या पिढीतल्या गोष्टींना जुने विचार म्हणण्याऐवजी त्यांचा अनुभव म्हणून पाहता आलं पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचा उपाय, या नात्यात नवरा किंवा मुलगा एक दुवा म्हणून उभा राहिला पाहिजे. त्याने दोन्ही बाजू समजून घेतल्या पाहिजेत. जेव्हा सासू आणि सून यांच्यात वाद होतो तेव्हा त्याने कोणाचीही बाजू न घेता शांतपणे मध्यस्थी केली पाहिजे. आई ती असं म्हणत आहे किंवा अगं आईचं म्हणणं असं आहे असं म्हणून त्याने दोघांमधील संवाद वाढवला पाहिजे. जर नवरा मुलगा असं वागला तर गैरसमज लवकर दूर होऊ शकतात.
कारण बघा, सासूला तिच्या अनुभवातून घर चांगलं चालवायचं आहे, तर सुनेला तिच्या स्वातंत्र्यात आनंदी राहायचं आहे. दोघीचं ध्येय एकच आहे, घराचं भलं. पण त्यांची भाषा, त्यांचे विचार आणि पिढी वेगळी असल्यामुळे त्यांच्यात संघर्ष होतो. जर आपण हे मुद्दे समजून घेतले आणि एकमेकांशी संवाद साधायला सुरुवात केली तर हे नातं नक्की सुंदर होऊ शकतं. तर मैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटतं? खरंच सून नेहमी सासूला चुकीचं समजते का, की सासूसुद्धा काही वेळा सुनेला चुकीचं जज करते? तुमचे विचार कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, अशा सायकॉलॉजी विषयावर अजून सखोल व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या मैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.